आज वचनाचा भेद उघड प्रभू आणि आम्हाला तुझा गौरव हो दे पित्या.
Yes. होय प्रभू.
काहीतरी नवीन आम्हाला दे प्रभू आणि आम्हाला तुझा गौरव हो दे.
Yes. Yes.
तुझ्याच नावात मागतो, स्वीकारतो. आमेन.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
Okay, आपलं बायबल घेऊया हातामध्ये. आणलं आपलं बायबल सर्वांनी? प्लीज आपलं बायबल घ्या हातामध्ये प्रत्येकजण. ओके, बोलूया आपण सर्वजण. प्रभू येशूने येरुशलेममध्ये प्रवेश केला, पण माझ्या हृदयामध्ये प्रभू कसा प्रवेश करणार हे पवित्र शास्त्र मला शिकवणार.
प्रभू येशूने येरुशलेममध्ये प्रवेश केला, पण माझ्या हृदयामध्ये प्रभू कसा प्रवेश करणार हे पवित्र शास्त्र मला शिकवणार.
आमेन.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
आजचा विषय तुम्हाला माहीतच असेल. आज जो विषय आहे तो झावळ्यांचा रविवार आहे. Praise the Lord.
Hallelujah.
पण देवानी एका वेगळ्या मूर आणणार आहे. Praise the Lord.
Hallelujah.
Praise the Lord. म्हणून या ठिकाणी आपण निर्गमन 16 अध्याय आणि चौथं वचन वाचूया.
Hallelujah. मग यहोवा मोशेला म्हणाला, पहा, मी तुमच्यासाठी आकाशातून भाकरीची वृष्टी करीन आणि लोक बाहेर जाऊन प्रतिदिवसाचा वाटा रोज गोळा करतील, म्हणजे ते माझ्या नियमात चालतील किंवा नाही याविषयी मी त्यांची परीक्षा पाहीन.
Praise the Lord.
Hallelujah.
ना बायबल सांगतं का इस्रायल राष्ट्राबद्दल, जस मिस्रामधून ते लोक निघाले आणि अरण्यातून ज्यास ते लोक प्रवास करत होते, बायबल सांगतं की त्या अरण्यात प्रवास करत असताना परमेश्वर त्यांना मान्ना देतोय. प्रभू त्यांना काय देतोय? मान्ना देतो.
मान्ना देतोय.
कारण त्या ठिकाणी त्यांनी शेती केली नाही, त्यांनी पेरणी केली, भूक लागली तर बायबल सांगतं का परमेश्वर त्यांना स्वर्गातून मान्ना देत होता. Praise the Lord.
Yes. Hallelujah.
Praise the Lord. आणि असं वर्णन केलंय स्तोत्रसंहितामध्ये, असं लिहिलंय का ही भाकर काही सर्वसामान्य नाहीये.
Hallelujah.
देवदूत जी भाकर खातात ती भाकर त्यांना मिळते.
Yes.
वाचू या ठिकाणी आपण स्तोत्रसंहिता 78 अध्याय 24 आणि 25 वचन, साम्स 78.
अन्न पाठवून दिले.
ओके, केली का?
नाही.
Praise the Lord.
Hallelujah.
कुठून अन्न दिलं प्रभूनी?
स्वर्गातून.
आणि साधारण अन्न नाही. कोणतं अन्न आहे? Praise the Lord. साधारण अन्न नाही, कोणतं अन्न आहे?
दूतांची भाकर.
जे देवदूत भाकर खातात ती भाकर या ठिकाणी बायबल सांगतं का परमेश्वर इस्रायल लोकांना देत आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
परमेश्वर आपल्या इच्छेप्रमाणे उत्तमातली उत्तम भाकर कोणाला देतोय? इस्रायलला.
इस्रायल लोकांना.
कोणाला देतोय?
इस्रायल लोकांना.
Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय?
Yes.
परमेश्वर चांगल्यातली चांगली, उत्तमातली उत्तम भाकर कोणाला देतोय?
इस्रायल लोकांना.
इस्रायल लोकांना. पण बायबल सांगतं की जी भाकर प्रभू देतो ती भाकर त्यांना आवडत नाही.
येस.
त्या भाकरीच त्यांना कंटाळा येतो. त्या भाकरीच त्यांना काय येतो?
कंटाळा येतो.
वाचू या ठिकाणी आपण गणना 11वा अध्याय आणि त्याचं चौथं, पाचवं आणि सहावं वचन, नंबर्स.
मिस्र लोकांचा समुदाय त्यांच्यामध्ये होता, त्याने फारच सोस घेतला आणि इस्रायलची संताने देखील पुन्हा रडत म्हणाली, आम्हाला मांस खायला कोण देईल?
जे मासे आम्ही मिस्रात फुकट खाल्ले त्याची आठवण आम्हास येते, आणि काकड्या व खरबुजे व शाकभाजी व कांदे व लसूण यांचीही आठवण येते.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रभू स्वर्गातून काय द्यायचा? मान्ना द्यायचा.
मान्ना द्यायचा,
प्लीज बोला चर्च, स्वर्गातून काय द्यायचा?
मान्ना द्यायचा.
पण त्यांना तो मान्ना नकोय जो परमेश्वर देतोय, त्यांना तो मान्ना पाहिजे जो त्यांना आवडतो. Praise the Lord.
Hallelujah.
कळतंय? बायबल सांगतं का ज्यास इस्रायल लोक अरण्यात प्रवास करत होते, त्यांना भूक लागत होती, तर प्रभू त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना काय देत होता?
मान्ना देत होता.
मान्ना देत होता. का? कारण देवाची इच्छा होती का हा मान्ना खाऊन तुमची वाटचाल तुम्ही पुढे करावी आणि ज्या ठिकाणी मला घेऊन जायचंय प्लीज तुम्ही त्या ठिकाणी चालावं. पण बायबल सांगतं का प्रभू जो मान्ना देतो तो मान्ना त्यांना आवडत परंतु त्यांना दोन टाईपचे आहेत.
नाही.
मान्ना किती प्रकारचा आहे?
दोन प्रकारचे.
एक मान्ना जो प्रभू देतो, पण दुसरा मान्ना जो इस्रायल लोक मागतात. Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय? पहिले विषय आपण क्लिअर करतोय.
येस.
इस्रायल लोकांना परमेश्वर आपल्या इच्छेप्रमाणे मान्ना देत होता, पण त्यांना प्रभूच्या इच्छेप्रमाणे नको, कोणाच्या इच्छेप्रमाणे पाहिजे?
स्वतःच्या इच्छेप्रमाणे.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून ते म्हणतात हे नको, आम्हाला मांस पाहिजे. आम्हाला काय पाहिजे?
मांस पाहिजे.
म्हणजे या ठिकाणी हा वाचण्याचा भेद अशा प्रकारे. Praise the Lord.
Hallelujah.
ज्याही वेळेस आपण चर्चला येतो, तुम्हाला कसली इच्छा, कारण तुम्हाला जे पाहिजे त्याच्यात तुमची उन्नती नाहीये, पण जे देवाला तुम्हाला सांगायचं त्याच्यात आपली उन्नती आहे, त्यामध्ये आपला फायदा आहे.
हालेलुया. Yes yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय?
Yes
Israel लोकांना तो मान्ना नकोय जो प्रभू त्याच्या इच्छेप्रमाणे देतो, यांना तो मान्ना पाहिजे जो माझ्या इच्छेप्रमाणे आहे.
yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कळतंय? जे जुन्या करारात झालं ते पुन्हा नवीन करारात पण झालं. जे जुन्या करारामध्ये झालं ते पुन्हा कुठं झालं?
जुन्या करारात झालं, नव्या करारामध्ये.
Praise the Lord. कारण जसं जुन्या करारामध्ये प्रभूंनी स्वर्गातून मान्ना पाठवला, नवीन करारामध्ये हा मान्ना म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त.
हालेलुया.
Praise the Lord.
Hallelujah.
हा मान्ना कोण आहे?
प्रभू येशू ख्रिस्त.
वाचू या ठिकाणी आपण या ठिकाणी योहान शुभवर्तमान 6वा अध्याय 32 पासून वचन वाचू 35 पर्यंत. योहान शुभवर्तमान 6वा अध्याय 32 वचनापासून वाचू 35 पर्यंत.
तेव्हा येशूने त्यांना म्हटले, मी तुम्हास खचित खचित सांगतो, मोशेने तुम्हाला आकाशातून येणारी भाकर दिली नाही, पण माझा बाप आकाशातून येणारी खरी भाकर तुम्हाला देतो. कारण ती जी आकाशातून खाली येते व जगाला जीवन देते ती देवाची भाकर होय. यावरून ते त्याला म्हणाले, हे प्रभू, ती भाकर सर्व काळ आम्हाला दे. येशूने त्यांना म्हटले, मीच जीवनाची भाकर आहे. जो माझ्याकडे येतो तो कधीही भुकेला होणार नाही.
Praise the Lord.
Hallelujah.
नवीन करारामध्ये भाकर कोण आहे? पुन्हा मान्ना कोण आहे?
प्रभू येशू, प्रभू येशू.
हा मान्ना, ही भाकर म्हणजे प्रभू येशू इस्रायलला देण्यात आला. कोणाला देण्यात आला?
इस्रायलला.
इस्रायलला. आणि सुरुवातीला इस्रायलमध्ये परमेश्वर महाकृत्य करत होता, आंधळ्यांना बरं करत होता, आजारांना बरं करत होता, त्यांचे मार्ग सोडत होता, त्यांना उपदेश देत होता, त्यांना त्यांचे आशीर्वाद मोकळे करत होता. तर प्रत्येकांना हा मान्ना आवडत होता.
प्रत्येकांना हा मान्ना काय होत होता?
आवडत होता.
आवडत होता. म्हणजे कोण? प्रभू येशू. Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय? मी या ठिकाणी जे जुन्या करारामध्ये झालं ते नवीन करारामध्ये कसं होतंय याचं वर्णन तुम्हाला करतोय. जुन्या करारामध्ये प्रभूने आवडणारी भाकर दिली, पण त्यांना ती भाकर नको जी प्रभूला पाहिजे, त्यांना ती भाकर पाहिजे जी स्वतःला आवडती. Praise the Lord.
Hallelujah.
नवीन करारामध्ये पण प्रभू येशू ख्रिस्त भाकर आहे. Praise the Lord.
Hallelujah.
ही भाकर कोणाला दिली? इस्रायलला.
इस्रायल लोकांना.
कोणाला दिली?
इस्रायलला.
ज्या प्रकारे सुरुवातीला इस्रायल लोकांनी मान्ना खाल्ला, त्याच प्रकारे सुरुवातीला लोकांनी प्रभू येशूला वाव दिला. काय दिला?
येस, वाव दिला,
मग त्याला ग्रहण केलं. त्याला काय केलं?
ग्रहण केलं.
ग्रहण केलं. वाचू या ठिकाणी आपण आता पुन्हा योहान शुभवर्तमान याचा 12वा अध्याय 12-13 वचनापासून वाचू आपण.
दुसऱ्या दिवशी सणास आलेल्या साधारण लोकांनी येशू येरुशलेमेत येत आहे असे ऐकून खजुराच्या झाडांच्या झावळ्या केल्या आणि ते त्याच्या भेटीस निघून गेले व मोठ्याने ओरडत म्हणाले, होसन्ना, प्रभूच्या नावाने येणारा इस्रायलचा राजा धन्यवादित असो.
पुढं.
आणि येशूला एक लहान गाढव मिळाले, तेव्हा तो त्यावर बसला. हे लिहिल्याप्रमाणे झाले ते असे की, हे सियोनेच्या कन्ये, भिवू नको, पहा तुझा राजा गाढवीच्या शिंगरावर बसून येत आहे.
पुढं.
या गोष्टी तर त्याच्या शिष्यांना पहिल्याने समजल्या नव्हत्या, पण येशूचे गौरव झाल्यावर त्यांना आठवण झाली की त्याच्याविषयी या गोष्टी लिहिल्या होत्या व लोकांनी त्याच्यासाठी असे केले होते.
Praise the Lord.
Hallelujah.
Okay, पण सगळ्यांनी काय घेतले हातात?
झावळ्या घेतल्या
आणि बायबल सांगतं का प्रभू येशू ख्रिस्त कुठं प्रवेश करतोय?
येरुशलेमेमध्ये.
आणि सर्व लोक झावळ्या घेतात. झावळ्या विजयाला दर्शवतात. कशाला? किंवा नीतिमत्वता दर्शवतात. Praise the Lord.
Hallelujah.
झावळ्या ज्या आहे कशाला दर्शवतात?
विजयाला.
विजयाला दर्शवतात किंवा नीतिमत्वतेला दर्शवतात.
येस.
सर्व लोकांनी घेतल्या, डान्स करू लागले आणि ते एक शब्द बोलू लागले. काय शब्द होता?
होसन्ना,
हा, प्रभूच्या नावाने येणारा राजा, प्रभूच्या नावाने येणारा धन्यवादित असो.
राजा. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
सर्व इस्रायल एक्सायटेड आहे, सर्व लोक आनंद करतात. जेवढे वलांडण सहन करण्यासाठी सर्वसामान्य लोक आले होते, हे सर्व येरुशलेमेच्या त्या दारा इथं उभे राहिलेत. येशू ख्रिस्त प्रवेश करतो, हे सगळे आनंद करतात आणि त्याला काय म्हणतात? राजा. त्याला काय म्हणतात? हे लोक आनंद करतायत कारण प्रभूनी इस्रायलसाठी कोण दिला?
राजा म्हणतात. प्रभू येशू.
प्रभू येशू. कोण दिला?
प्रभू येशू.
आणि लोक आनंद करतात आणि म्हणतात की आम्हाला राजा मिळाला. काय मिळाला?
राजा मिळाला
कारण जखर्याच्या पुस्तकात या प्रकारे लिहिलंय का तुझा राजकुमार कशावर बसून येणार?
गाढवीच्या शिंगरावर.
गाढवीच्या शिंगरूवर. आणि म्हणून या ठिकाणी ते लोक आनंद करतात. इथं असं लिहिलंय का पहिले शिष्यांनाही कळालं नाही, नंतर त्यांना कळालं का जी भविष्यवाणी होती ती भविष्यवाणी काय होती? पूर्ण होती. Praise the Lord. समजतंय वचन? मी तुम्हाला बरोबर घेऊन जातो देवाच्या आत्म्याद्वारे.
येस.
या ठिकाणी लोक आनंद करतात, पण सर्वांना हे वचन कळलेलं नव्हतं. सर्वांना हा उलगडा झालेला नव्हता का खरंच तो राजकुमार येतोय. हे लोक प्रभू येशूला राजा म्हणतात, पण राजा म्हणण्यामागं एक त्यांचं कारण होतं. Praise the Lord.
Hallelujah.
पहिल्यांदाच मग कधी म्हणले? कोणता दिवस होता?
झावळ्याचा रविवार.
लोक म्हणतात राजा आला. कोण आला?
राजा आला.
पहिल्यांदा त्याला राजा म्हणले का ते? वाचू या ठिकाणी आपण योहान 6वा अध्याय 14 आणि 15 वचन.
तेव्हा तो चमत्कार त्याने केला तो पाहून ती माणसे म्हणू लागली की जो जगात येणारा भविष्यवादी तो खरोखर हाच आहे. यास्तव आपणाला राजा करण्याकरता ते येऊन आपणाला बळाने धरणार आहेत हे जाणून येशू स्वतः पुन्हा एका एक. हालेलुया.
ही पहिली वेळ नाहीये. कोणती? झावळ्याच्या रविवारी त्याला राजा म्हणतात. याच्या अगोदर पण ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्तानी जे लोक उपदेश ऐकण्यासाठी आले होते त्या ठिकाणी त्यांनी चमत्कार केला आणि सर्व लोकांना त्यांनी काय खाऊ घातली? भाकर खाऊ घातली. तर बायबल सांगतं का लोक मोशेला पाहतात. प्रभू येशूमध्ये कोणाला पाहतात? मोशेला. कारण त्यांनी पाहिलं का ज्यावेळेस पहिल्यांदा आमचे पूर्वज इस्रायल जे मिस्रामध्ये गुलाम होतं आणि मग त्या ठिकाणी मोशेला पाठवलं. मग मोशेच्या वेळेस पण अद्भुत चमत्कार झाले, मोशेच्या वेळेस पण भरपूर काही मिरॅकल त्यांनी केले. आणि मग ज्या प्रकारे येशू या ठिकाणी भाकर खाऊ घालतो त्याच प्रकारे मोशेने पण स्वर्गातून आमच्या लोकांना काय खाऊ घातली?
भाकर खाऊ घातली.
Praise the Lord. आणि म्हणून त्यांचा असा भ्रम होता का मोशेने कशा प्रकारे त्या लोकांना समुद्रात डुबून मारलं, आता प्रभू येशू पण ह्या रोमच्या सत्तेपासून असं काही करणार, असं काही चमत्कार करणार, असं काही यांना मारणार का आम्हा सर्वांना तो बाहेर काढणार.
हालेलुया.
Praise the Lord.
Hallelujah.
किती लोकांना समजतंय? समजतंय? ते राजा यासाठी त्याला म्हणत नाही कारण तो खरंच राजकुमार आहे. ते त्याला यासाठी राजा म्हणतात कारण त्यांच्यामध्ये त्यांना मोशे दिसतो. कोण दिसतो? कारण मोशेने पण चमत्कार केले, मोशेने पण त्यांना स्वर्गात त्या अरण्यात कोणाची भाकर खाऊ घातली.
मोशे दिसतो. स्वर्गातील.
आणि म्हणून हे लोक येशूला कॅच करत होते, हा मिरॅकल्स करतो, हा चमत्कार करतो, आणि हा पण जसं मोशे भाकर द्यायचा तसं हा पण काय देतो?
भाकर देतो.
मग जसं मोशे करतो तसं हा पण करतो. मग जसं मोशेने इस्रायलचं मिस्राचं सैन्य समुद्रात संपवलं, आता येशू पण असं काहीतरी करणार. कारण आता सत्ता कोणाची होती?
रोम.
रोमची. कोणाची?
रोम सत्ता.
पूर्वी जे गुलामगिरी होती ती मिस्राची होती, आता गुलामगिरी कोणाची आहे?
रोम लोकांची.
आणि म्हणून हे लोक आनंद करत होते, होसान्ना होसान्ना, आता आम्हाला सहाय्य करणारा आला. कोणापासून? पापाशापातून नाही, रोमच्या सत्तेतून बाहेर काढण्यासाठी आला. Praise the Lord.
Hallelujah.
कळतंय? अवघड चाललंय, कळतंय? जखऱ्या जरी लिहिलंय, सर्वांचा सेन्स एवढा काम नव्हता करत. त्यांना आनंदकालाचं जीवन याच्याशी काही भागीपण नव्हतं. त्यांच्या डोक्यात एकच चाललं होतं, रोमची सत्ता आहे आणि रोमच्या सत्तेपासून प्रभू येशूने आम्हाला काय केलं पाहिजे? मोकळं केलं पाहिजे.
मोकळं केलं पाहिजे.
Praise the Lord. आणि म्हणून लोक झावळ्या घेतात आणि होसान्ना होसान्ना म्हणजे आता आम्हाला सहाय्य कर, आता आम्हाला काय कर, किंवा आता आम्हाला वाचव.
हालेलुया. सहाय्य कर,
कोणापासून?
रोम सत्तेपासून.
Praise the Lord.
Hallelujah.
कळतंय? ठिकाणी प्रभू येशू पित्याने या ठिकाणी पाठवला कारण त्यांना त्याच्यातून मोकळं करावं. फक्त रोमच्या सत्तेपासून नाही, परंतु सर्व पापाशापातून त्यांना काय करायचं होतं? मोकळं करायचं होतं. आणि म्हणून हे लोक मोठे एक्सायटेड होते. कोणत्या दिवशी
जावळ्याचा रविवारी.
एक्सायटेड होते का आता यरुशलेममध्ये आला, आता काहीतरी दानादिन करणार, आता कोणाला तरी मारणार, आता आम्हाला या सत्तेपासून तो बाहेर काढणार. पण बायबल सांगतं ज्या प्रकारे जी अपेक्षा इस्रायल लोकांनी धरली होती त्या प्रकारे प्रभू येशूंनी कोणतंच काम केलं Praise the Lord.
नाही. Hallelujah.
कळतंय? कारण देव त्यांच्या हिशोबाने काम करणार नव्हता, देव आपल्या पद्धतीने या लोकांना मोकळं करणार होता. Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय? जावळ्या घेऊन नाचत होते. काय म्हणत होते?
होसान्ना.
होसान्ना, होसान्ना, प्रभूच्या नावाने येणारा राजा कसा असो?
धन्यवादित असो.
Praise the Lord.
Hallelujah.
आपल्या हिशोबाने कसं?
आपल्या हिशोबाने.
पण ज्यास त्यांनी पाहिलं का हा काहीच करत नाही, हा हाणामारा काही करत नाहीये, हा काही जादूटोना दाखवत नाहीये, हा काहीच मिराकल इथं करत नाहीये. मग हेच लोक जसे येशू ख्रिस्ताला पकडलं, ते म्हणतात बरब्बाला सोडा आणि कोणाला टांगा?
येशूला टांगा.
Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय? वाचू या ठिकाणी आपण मत्तय 27 अध्याय 21 वचन.
पण सुभेदाराने त्यांना उत्तर देऊन म्हटले, मी तुमच्याकरता या दोघातून कोणाला सोडून द्यावे म्हणून तुमची इच्छा आहे? तेव्हा ते म्हणाले, बरब्बाला.
Praise the Lord.
Hallelujah.
सण तोच आहे वलंडनाचा. कोणता?
वलंडनाचा.
सर्व तेच लोक आहेत.
येस.
रविवारी काय घेऊन नाचतात? त्यांना वाटलं की आता काहीतरी होणार आहे, आता काहीतरी लगेच शब्द काय झाले?
होणार आहे.
बदलले गेले. कारण त्यांची इच्छा होती की आमच्या इच्छेप्रमाणे हो, पण ते म्हणतो तुझ्या इच्छेप्रमाणे नाही, माझ्या इच्छेप्रमाणे मी तुम्हाला काहीतरी करण्यासाठी आलेलो आहे.
Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कळतंय वचन? झावळ्याच्या दिवशी, झावळ्याच्या रविवारच्या दिवशी लोक डान्स करतायत, एक्साइटली त्याला स्वीकारतायत, कारण त्यांना वाटतं की आमच्या इच्छेप्रमाणे काहीतरी करणार आहे. पण ज्यावेळेस त्यांनी पाहिलं की आमच्या इच्छेप्रमाणे हा काहीच करत नाही, हा एका वेगळ्या ट्रॅकने चाललाय, तर हेच लोक जे एक वेळेस त्यासाठी स्टँड घेतात, आता या क्षणी म्हणतात बरब्बाला सोडा आणि कोणाला टांगा?
येशूला टांगा.
Praise the Lord.
Hallelujah.
जे जुन्या करारात झालं ते कुठं होतंय?
नव्या करारामध्ये.
जुन्या करारामध्ये पण दिलेली भाकर त्यांनी काय केली?
नाकारली.
नाकारली. दिलेली भाकर त्यांनी काय केली?
नाकारली.
याच ठिकाणी पण येशू ख्रिस्त ती जीवनाची भाकर आहे जी इस्रायलसाठी दिली होती, पण ते इस्रायल या भाकरीला काय करतंय?
नाकारते.
Praise the Lord.
Hallelujah.
Tally होतंय का?
येस.
समजतंय का वचन?
Yes yes.
अकाउंट्सवाल्यांना कळतंय, टॅली होतंय. Praise the Lord.
Hallelujah.
प्रभूने दिलं, त्यांनी घेतलं, पण नंतर ते नाकारलं. येरुशलेमनी पण येशूला घेतलं, आनंद केला, पण नंतर त्याला काय केलं?
नाकारलं.
Praise the Lord.
Hallelujah.
देव असतो ना, येशू आम्हाला धनवान करतो ना, येशूसारखा.
Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
समजतंय? सुरुवातीला कसं असतं? होसान्ना. पण ज्यावेळेस तुमच्या हृदयात तो शिरतो, ज्यावेळेस तुमच्या वागण्याला तो हात लावू लागतो, ज्यावेळेस तुमच्या वर्तणुकीला तो हात लावतो, आपण म्हणतो असं कुठं लिहिलंय? Praise the Lord.
Hallelujah.
किती लोकांना कळतंय? सुरुवातीला इस्रायलला पण येशू खूप आवडला, भरपूर मिरॅकल्स होते, पण जसं येशू हृदयाला हात लावू लागला, जसं येशू स्वभावाला हात लावला, मग हा मानणं आवडत नाही आम्हाला. Praise the Lord.
Hallelujah.
कळतंय? म्हणून चर्चला येताना जे तुम्हाला पाहिजे ते ऐकायला येऊ नका, ते ऐकायला या जे परमेश्वराला तुम्हाला द्यायचं.
Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कारण आपलं घरगुतीच गोष्टी त्याच्यातून कधी बाहेर पडणार नाही, पण देवाची वाणी ऐकली तर त्याच्यामध्ये आपली उन्नती आहे, त्याच्यामध्ये आपला अभिषेक आहे, त्याच्यामध्ये आपलं तारण आहे, त्याच्यामध्ये आपला उद्धार आहे.
Yes yes. Hallelujah. Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कळतंय ठिकाणी यांना वाटलं का आता आमच्या इच्छेप्रमाणे काहीतरी करण्यासाठी आला, पण ज्यावेळेस पाहतात का आमच्या इच्छेप्रमाणे काहीच करत नाही, आपल्याच पद्धतीने चाललाय, लगेच म्हणतात की बरब्बाला सोडा, ह्याला काय करा, Praise the Lord.
टांगा. Hallelujah.
म्हणून देवाची इच्छा आहे की जे जुन्या करारात झालं, जे नवीन करारात झालं, प्लीज ते आज माझ्या मंडळीत, माझ्या लोकात नकोय.
Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
त्यांनी आपली इच्छा नाही, त्यांनी देवाची इच्छा ऐकण्यासाठी मंडळीत आलं पाहिजे. Praise the Lord.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
किती लोकांना समजतंय वचन? कळतंय? म्हणून म्हटलं थोडा वेगळा आहे, जावळ्याचा डोस थोडासा वेगळा आहे.
वेगळा आहे.
म्हणलं प्रभू नेहमीच तर ऐकलं, काहीतरी वेगळं होऊ दे परमेश्वर. आणि मग प्रभूने हा भेद दिला. Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून ज्याही वेळेस देवाच्या पायापाशी बसता, आपली नाही प्रभूची इच्छा जाणण्याचा प्रयत्न करा. Praise the Lord. येशू पण म्हणतो होईल तर हा प्याला माझ्यापासून निघून जाऊ दे, पण नंतर पुन्हा लाईनवर येतो आणि म्हणतो का माझी नाही तुझी इच्छा पूर्ण होऊ दे.
Hallelujah. Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कारण माझ्या पद्धतीने चालेल तर काही नाही होणार, पण तुझ्या योजनेने चाललो तर काहीतरी नक्की माझं चांगलं होणार.
Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून प्लीज आपल्या पद्धतीने नाही, कोणाच्या पद्धतीने होऊ द्या.
देवाच्या.
Praise the Lord. म्हणून प्लीज चर्चला येताना किंवा घरात सहभागितेला बसताना आपल्या इच्छेप्रमाणे नाही, देवाच्या इच्छेप्रमाणे देवाची वाणी ऐका.
हालेलुया. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
किती लोकांना समजतंय वचन? म्हणून म्हणलं सुरुवातीचा इश्यू आवडतो. कोणता? सुरुवातीचा चमत्कार करणारा.
चमत्कार करणारा.
इस्रायल लोक पण ज्या मिस्रामध्ये होते आणि त्यावेळेस 10 मिरेकल केले ना, त्यांना वाटलं बाब जबरदस्त आपला परमेश्वर. Praise the Lord. पण हेच लोक ज्यावेळेस अरण्यामध्ये आले आणि मग आता प्रभू ज्यावेळेस 10 आज्ञा लावू लागला तर म्हणतात प्रभू आमाशी न बोलो.
हालेलुया.
कोण आमाशी बोलो?
मोशे आमाशी बोलो.
Praise the Lord.
Hallelujah.
कळतंय? सुरुवातीला मिरॅकल्स केले मिस्रामध्ये, खूप एन्जॉय केला, आमच्यासारखा परमेश्वर नाही. त्यांचे दागिने दिले, खूप आनंद केला, आमच्यासारखा परमेश्वर नाही. ज्या समुद्र दुबगला, मिरियम त्यांची फॅमिली डान्स करत, डफली वाजवत तिथून ते एंट्री करतात, बाहेर पडतात. Praise the Lord. पण हाच परमेश्वर जास्त अरण्यात 10 आज्ञा पाठवतो म्हणतो का पाठव माझ्या लोकांना, मला त्यांच्याशी बोलायचं.
हालेलुया.
मग हे लोक काय म्हणतात? परमेश्वर आमाशी न बोलो. कोण बोलो?
मोशे बोलो.
Praise the Lord.
Hallelujah.
कळतं? फायद्याचं असतं ना ते आम्हाला आवडतं, फायद्याचं असतं ना ते आम्हाला काय होतं?
आवडतं.
त्याला देह विरोध नाही करत, त्याला देह विरोध करत समजा पैशाचे आशीर्वाद असतील, उन्नतीचे आशीर्वाद असतील, देह त्याचा विरोध नाही करणार, देहाला या गोष्टी आवडतात.
नाही.
Praise the Lord. मग तुम्ही काही बी वचन सांगा, माझा प्रभू खडक फोडणार आहे, आमेन.
हालेलुया.
माझा प्रभू समुद्र दुमकणार आहे, आमेन. पण हाच प्रभू ज्यावेळेस तुमच्या वागण्याबद्दल, तुमच्या वर्तणुकीबद्दल, तुमच्या स्वभावाबद्दल बोलतो, आपण म्हणतो नाही नाही असं कसं काय. Praise the Lord.
Hallelujah.
किती लोकांना कळतंय वचन? समजतंय वचन? कळतंय? सुरुवातीला मान्यता देतो, पण काय घेतले हातात?
जावळ्या घेतल्या.
कळतंय? आजही आपण गीत गायलं, होसान्ना होसान्ना, म्हणजे आता आमचे काय कर?
तारण कर.
तारण कर. त्यांचं तारण करण्यासाठी प्रभूला कशाला जावं लागलं?
क्रुसावर जावं लागलं.
तुमचं माझं तारण करण्यासाठी काय करावं लागणार? येशू थोड्या वेळेसाठी.
ओरडत होती होसान्ना होसान्ना. कळतंय? यांच्या तारणासाठी प्रभू येशूने स्वतःला कुठं दिलं?
क्रुसावर दिलं.
दिलं त्यांना तारण मिळण्यासाठी.
येस.
ठीक आहे, त्यांचं झालं. आता आम्ही ओरडतोय. काय ओरडतोय?
होसन्ना होसन्ना.
मग आता कोण क्रूसवर जाईल परत? तुम्हाला आणि मला तारण मिळण्यासाठी आता काय करावं लागणार? नाही कळत राहिलं मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय, कळतोय का? इस्रायल ओरडलं होसान्ना होसान्ना, आता मला सहाय्य कर, तर प्रभू येशू कुठं गेला?
क्रुसावर गेला.
तुम्हाला आणि मला तारण पाहिजे, तर आता काय करावं लागणार? होसान्ना. प्रभू म्हणतो आता कोणता क्रॉस वाहणार? एकदा वाहून आलो, आता परत क्रॉस नाही वाहणार. आता तुझ्या हृदयाशी मी बोलणार, तुझ्या हृदयाला मी बदलणार, तुझ्या वागणुकीला मी बदलणार. कारण जे नवीन पोशाख तुला दिला तो जपण्यासाठी तुझं हृदय स्वच्छ असणं गरजेचं आहे, तुझं वागणं बदलणं गरजेचं आहे, तुझा व्यवहार बदलणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत ते बदलत नाही तुला तारण मिळणार Praise the Lord.
नाही. Hallelujah.
किती लोकांना समजतंय? म्हणून मी या ठिकाणी म्हणलो की तुमची इच्छा जाण्यासाठी येऊ नका, आता त्याची इच्छा जाणार, कारण ज्यास तुम्ही त्याची इच्छा जाणताल तुम्हाला दिलेला तारणाचा पोशाख परमेश्वर टिकून ठेवणार.
Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
किती लोकांना कळतंय? पुन्हा सांगू, कळालं? हे लोक होसान्ना म्हणले तर प्रभू कुठं गेला?
क्रुसावर गेला.
आम्ही होसान्ना म्हणतो तो क्रुसावर नाही जाणार, तो वासनाचे फटके घेऊन येणार. काय घेऊन येणार? तो म्हणणार क्रॉस नाही, तुला चाबूक पाहिजे.
वचनाचे.
Praise the Lord.
Hallelujah.
नाही कळलं अजून? तुला क्रॉस नाही, तुला काय पाहिजे?
चाबूक पाहिजे.
कारण तू ऑलरेडी मंदिरातला आहे. मंदिराच्या बाहेर मिरॅकल्स आणि मंदिराच्या आत काय असतो?
चाबूक.
Praise the Lord.
Hallelujah.
नाही कळलं अजून? कळतंय? देव जे बोलतो त्याच्यामध्ये फटके असतात मंदिराच्या लोकांसाठी. का? कारण तुला तारण मिळालंय, तुला पोशाख मिळालाय, ते जपण्यासाठी तुझी नाही माझी वाणी तुला ऐकावं लागणार. आणि देवाची वाणी आम्हाला चापकाप्रमाणे असते.
Yes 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 yes.
Praise the Lord.
Hallelujah.
मंदिरात तो जे काही करतो ना ते नेहमी कसा वाटतो?
चाबूक.
चाबूकच आहे. Praise the Lord.
Hallelujah.
येशूने जे मंदिरात चाबूक मारला त्यांच्या हिशोबाने भांडणं करणार आहे, त्यांच्या हिशोबाने मारणार आहे, पण त्याच्या हिशोबाने तो मंदिर साफ करणार आहे.
Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
ज्यावेळेस देव त्याच्या हिशोबाने वाणी पाठवतो ना, आम्हाला वाटतं चाबूकच मारतोय, पण ते म्हणतो चाबूक नाही मारत, स्वच्छ करतोय मंदिर. Praise the Lord.
Hallelujah.
कळतंय का? आता आम्ही म्हणतो की प्रभूंनी मंदिर स्वच्छ केलं, त्यावेळेस लोक म्हणत असतील येशूने का चमत्कार करणारा मंदिरात भांडणं करतो. कळतंय? त्यावेळेस लोक काय म्हणत असतील, येशू कुठं भांडणं करतो?
मंदिरामध्ये.
मंदिरात. बाहेर चमत्कार करतो, याला एवढं सेन्स नाही का मंदिरात जाऊन भांडणं. पण आता आम्ही म्हणतो तो भांडणं नव्हता करत, तो मंदिर स्वच्छ करत होता.
Yes yes. Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून त्याच्या हिशोबाने मान्ना खाल तर तो मान्ना बसणार, फटके बसणार, पण त्या मान्यामध्ये आमची उन्नती आहे.
Yes yes.
त्या मान्यामध्ये आमची तारणाची जी ताकद आहे, जी देवाने आम्हाला फुकट दिलंय, ते टिकून राहणार.
Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून प्लीज तुमच्या इच्छेप्रमाणे नाही, कोणाच्या इच्छेप्रमाणे ऐकायला या, पण ते ऐकण्यामध्ये काय बसणार?
देवाच्या इच्छेप्रमाणे. फटके बसणार.
काय बसणार?
फटके बसणार.
कारण मंदिराची आतली सेवा फटकेचीच असते.
Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणजे देव तुमच्या हृदयाशीच बोलणार, तुमच्या आतलं नाकर्तेपणा तुम्हाला जाणून देणार. आता तो नाही सांगणार तुला हे भेटणार ते भेटणार, तुला सगळं माहिती आहे, प्रभू येशूमध्ये तुला सर्व काही फ्री आहे, पण तुझ्या आतमधली उणीव काय देव त्याचबद्दल बोलणार. Praise the Lord.
Hallelujah.
कळतंय? पण ज्याच देव उणीवबद्दल बोलतो आम्हाला प्रभू येशू आवडत आपण म्हणतो असं कसं प्रगतीकरण आहे, असं नाही, मला नाही पटत.
नाही.
मिरॅकल्स होते, दगडातून पाणी निघतं, थोडं पण विचार नाही केला हे कसं काय पॉसिबल आहे, लगेच आमेन. Praise the Lord.
Hallelujah.
कळतंय का? त्रासामध्ये होतो आपण म्हणतो माझा प्रभू खडकातून पाणी काढल, एकदा म्हणले पाहिजे ना आज कसं काय पॉसिबल आहे, लगेच आमेन. फायद्याचं आहे तिथं लगेच कसं, आणि जिथं टोचणार आहे तिथं आपण काय म्हणतो असं कसं.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
समजतं सर्वांना वचन? प्लीज देवाचं वचन लक्षपूर्वक समजून घ्या. आता पुन्हा वधस्तंभ व्हायचा नाही, वधस्तंभ एकदा वाहिलाय, पण ज्या प्रकारे ते लोक होसांना म्हणतात आम्ही पण होसांना म्हणतो. आम्हाला तारण पाहिजे असेल तर आम्हाला देवाची इच्छा, देवाचं वचन जाणणं गरजेचं आहे.
Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
आणि वचन एका साबणाप्रमाणे, कशाप्रमाणे?
साबणाप्रमाणे,
जे आम्हाला नेहमी स्वच्छ ठेवतं. Praise the Lord.
Hallelujah.
काय ठेवतं?
स्वच्छ ठेवतं.
म्हणून जर तुम्ही साबण नाकारला तर तुम्ही मलिन होणार, आणि जर तुम्ही मलिन झाले देवाच्या राज्यात तुम्हाला प्रवेश मिळणार नाही.
नाही.
Praise the Lord.
Hallelujah.
मग असे कित्येक हे येतील झावळ्यांचे रविवार, आणि प्रत्येकच झावळ्याच्या रविवारी मस्तपैकी आपण येणार फ्रेश होऊन, लय डान्स केला आज. डान्समध्ये आनंद नाही, आपल्या हृदय परिवर्तनामध्ये प्रभूला खरा आनंद आहे. Praise the Lord.
Hallelujah.
आपण बदललो पाहिजे, आपण चेंज झालो पाहिजे. ज्या प्रकारे यरुशलेम उत्साहाने त्याला welcome करत होती, त्याच प्रकारे आपल्या वागण्यामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या विचारामध्ये आम्ही प्रभूचा स्वभाव, प्रभूचं वागणं, प्रभूचे विचार यांना आपण welcome केलं पाहिजे. Praise the Lord.
Hallelujah.
यरुशलेमने welcome केला, त्यांची पद्धत वेगळी होती, पण ते म्हणतो आता ते मंदिर नाहीये माझं, आता मंदिर कोण आहे? प्लीज बोला, मंदिर कोण आहे?
आपण आहोत.
मग आता आपल्याला मंदिरात welcome करायचं म्हणजे कुठं welcome करायचं? आपल्या जिभेवर, आपल्या डोळ्यांमध्ये, आपल्या वागण्यामध्ये, आपल्या विचारामध्ये, आपल्या व्यवहारामध्ये आम्हाला त्याला welcome करायचं.
Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून प्लीज झावळ्याचा रविवार फक्त एक सण म्हणून आम्हाला साजरा करायचा नाही, कारण देवाला सणाचा वीट आहे.
येस.
ते म्हणतो सण मला आवडत आपला सण नाही पाळायचा, पण याचा संधीचा फायदा उचलायचा आणि आपलं जीवन करेक्ट आम्हाला करायचं.
नाही. Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून जे लोक, इस्रायल लोक अरण्यामध्ये देवा जो मान्य द्यायचा होता ते म्हणले तो नकोय, आम्हाला आवडणारा पाहिजे. इस्रायल लोकांनी पण नवीन करारामध्ये येशू जो पहिले त्याच्या हिशोबाने आला तो आम्हाला नकोय, त्याला कुठं द्या लगेच?
क्रुसावर द्या.
ती चूक जी त्यांनी केली ती आम्ही पुन्हा रिपीट करता Praise the Lord.
नाही. Hallelujah.
किती लोकांना कळतंय वचन?
समजतंय तुम्हाला?
Yes.
कुणाची इच्छा आहे का?
देवाची इच्छा.
कोणता मान्ना का?
देवाने दिलेला.
देवाने दिलेला. त्याची इच्छा विचारा. तो नेहमी तुमच्यातला ना करतेपणा तुम्हाला दाखवत. मी जर या पुलपीटवर आहे पण थोडं पण काही चुकलं तर दोन दोन मिनिटाला देव लगेच काय करतो?
टोचणी लावतो.
त्याची इच्छा आहे का? त्याच्या इच्छेमध्ये माझी उन्नती आहे, त्याच्या इच्छेमध्ये मला पुलपीट आहे, त्याची इच्छामध्ये मला उन्नती, मला अभिषेक आहे.
Yes yes. Yes.
Praise the Lord. पण त्याची इच्छा मी ऐकणार नाही तर परमेश्वर हे स्थान माझं काय करणार?
Hallelujah. काढून घेणार.
Praise the Lord.
Hallelujah.
मी माझ्या इच्छेप्रमाणे चाललो तर मी तर टिकणार नाही, पण जर मी देवाच्या इच्छेप्रमाणे चाललो तर देव मला गौरवातून गौरवात आणि उन्नतीतून उन्नतीत घेऊन जाईल.
Yes. Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून प्लीज चर्च, देवाची इच्छा ऐका, त्यामध्ये खरे आशीर्वाद आणि आनंद आहे.
Yes yes. Yes.
तुम्हाला काय पाहिजे ते म्हणतो, तुझ्या मागण्या अगोदर मला माहिती की तुला काय पाहिजे, पण मला काय पाहिजे हे तू ऐकण्याचा आणि जाणण्याचा प्रयत्न कर.
Yes yes.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून मी म्हणलो का आपली इच्छा नाही, त्याची इच्छा ऐका. Praise the Lord.
Hallelujah.
आणि जर तुम्ही ऐकलं देव तुम्हाला आशीर्वाद करणार. Praise the Lord.
Hallelujah.
कळतं सर्वांना वचन? कारण आपण बोललोय हो सांना हो सांना, आता आम्हाला सहाय्य कर. आणि ते म्हणतो सहाय्य वचनामध्ये, वचन मी पाठवणार, ते मान्य करणार नाही, तुझं तारण होणार नाही. Praise the Lord. कारण तुमच्या आणि माझ्यासाठी आता क्रूस व्हायचा नाही. तुम्हाला आणि मला कसली गरज आहे? फक्त
वचनाची.
आम्हाला फक्त निमित्त पाहिजे.
Yes yes.
का तुझं वचनाचे भेद आम्हाला कळावे.
Yes Lord.
प्रभू, ते लोक त्यांच्या इच्छेप्रमाणे मागत होते, तू मान्ना दिला पित्या, पण त्यांना तुझ्या इच्छे नको प्रभू, त्यांच्या इच्छेप्रमाणे.
होय प्रभू. येस.
इस्रायलनी पण तेच केलं पित्या.
येस.
येशू आपल्या इच्छेप्रमाणे त्यांना तारण देणार होता, पण त्यांना त्याच्या पद्धतीने नव्हतं पाहिजे प्रभू.
होय प्रभू. Yes yes.
त्यांनी पण त्याला नाकारलं प्रभू.
येस.
हे पित्या, ती चूक आम्ही तर करत नाहीये ना परमेश्वर?
Yes yes.
Please आम्हाला अनुग्रह दे.
होय प्रभू.
आमच्या इच्छेप्रमाणे आम्हाला नाही चालायचं पित्या, कारण आमची इच्छा मर्यादित आहे प्रभू.
येस लॉर्ड. Yes yes.
आमचे विचार अल्प आहेत पित्या परमेश्वर.
प्रभू.
पण जर तुझी इच्छा आम्ही ऐकली, तुझ्या इच्छेमध्ये उन्नती पित्या, तुझ्या इच्छेमध्ये क्रूज घेऊन चालायचं.
Yes yes. होय प्रभू.
माझा क्रूज घेऊन चाल, माझी आज्ञेत चाल, माझ्या वचनामध्ये राहा.
येस येस. Yes. होय प्रभू.
दिलेला पोशाखाची शुद्धता गमू नको, कारण कोणताच क्रूस व्हायचा बाकी नाहीये, परंतु आपलं तारण राखून ठेव.
येस येस. होय प्रभू. Yes Lord.
पित्या, मी प्रार्थना करतो आज जेवढे इथं जे मला टीव्हीवर ऐकताय प्रभू, आम्ही प्रत्येक जण आपलं तारण जपणार असू दे, आत्म्यात आम्ही चालणारे असू दे पित्या, आणि प्रत्येकात तुझा गौरव होऊ दे.
येस. येस येस. होय प्रभू. होय प्रभू. होय येशूराजा.
प्रत्येक जण तुझी इच्छा जाणण्यासाठी येऊ दे.
Yes Lord.
ज्या वेळेस ते चर्चला जातील, प्रार्थना जातील पित्या, एक ते रिकामी पात्र म्हणून त्या ठिकाणी जाऊ दे का देवा मी तुला ऐकण्यासाठी आलो पित्या.
होय प्रभू.
कारण त्यामध्ये माझा फायदा आहे प्रभू.
Yes Lord.
Lord, मला सहाय्य कर आणि आम्हाला तुझा गौरव होत.
सहाय्य कर होय प्रभू.
पुन्हा एकदा सर्वांना आशीर्वाद देतो.
Yes yes.
प्रत्येकात तुझी कृपा स्वीकारतो आणि पिता, मी प्रार्थना करतो का जसं आता गुड फ्रायडे आणि पुनरुत्थान दिन जवळ आहे पित्या, आम्ही पुन्हा ते सात शब्द ऐकणार.
स्वीकारतो. येस. येस येस. होय प्रभू.
पुन्हा आम्ही येणार प्रभू पण जर तुझ्या मरण्याचं गांभीर्य आणि तुझ्या पुनरुत्थानाचं महत्व आम्हाला नाहीये, तर प्रभू, आम्ही सण साजरा करणारेच आहोत.
Yes.
प्रभू, आम्ही प्रार्थना करतो, प्रत्येकांना कळू दे प्रभू, का तू आम्हासाठी काय केलं, किती मोठा त्याग, किती मोठा बलिदान आहे पित्या.
होय प्रभू. येस. होय प्रभू. येस.
मी ही व्यर्थ जाऊ देऊ नये प्रभू.
होय प्रभू.
हे माझ्या जीवनात मी सार्थक करावं असा अनुग्रह दे प्रभू.
येस. Yes, येस.
आणि देवा, तुझा गौरव होऊ दे. सर्व गौरव तुला देतो लॉर्ड. तुझ्याच नावात मागतो, स्वीकारतो. बसूया आपण.